आजच्या ताज्या बातम्या, दिन दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, सोमवार. नमस्कार, मी आपल्यासमोर आजच्या ताज्या बातम्या सादर करत आहे. सर्वप्रथम पाहूया हवामान विभागाकडे. आज मुंबई, कोकण आणि पुणे परिसरात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. नागरिकांनी आणि विद्यार्थ्यांनी छत्रीसोबत ठेवण्याचा सल्ला देण्यात आला आहे. आता वळूया अर्थविभागाकडे. सोन्याच्या दरात आज तब्बल नऊ हजार आठशे रुपयांची घसरण झाली आहे. चांदीच्या दरातही किंचित घट झाली आहे. रेल्वे प्रशासनाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ज्येष्ठ नागरिक, अपंग व्यक्ती आणि महिलांसाठी आता रेल्वे प्रवासात खास राखीव जागा ठेवण्यात येणार आहे. क्रीडा क्षेत्रात एक आनंदाची बातमी. भारतीय महिला क्रिकेट संघाने वर्ल्ड कप स्पर्धा जिंकून ऐतिहासिक विजय मिळवला आहे. शेफाली वर्माने शानदार शतक ठोकून नवा विक्रम प्रस्थापित केला आहे. राजकारण आणि समाज घडामोडी. पार्थ पवार यांच्यावर जमीन घोटाळ्याचे आरोप झाले असून विरोधकांनी चौकशीची मागणी केली आहे. रामदेव बाबा यांनी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या एका वक्तव्यावर प्रतिक्रिया देत वाद निर्माण केला आहे. शेवटी शिक्षण क्षेत्रातील बातमी. सीए परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून अनेक विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलं आहे. निकाल पाहण्यासाठी अधिकृत वेबसाईटला भेट देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. ही होती आजची ताजी बातमीपत्रिका. आपण उद्या पुन्हा भेटूया अशाच नव्या घडामोडींसह. तोपर्यंत वाचा, शिका आणि पुढे चला. धन्यवाद.